shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार sankashtichaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, कटकटी आहेत, इडापिडा आहे, जर घराला नजर लागली असेल तर तो नजर दोष, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती हे बुद्धीचे देवता आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आद्य देवता गणपतीची स्थापना करून पूजा केली जाते. तसंच हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणताही कार्य असल्यास सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते, कारण गणपती हे विघ्नहर्ता आहेत, अर्थात संकटहरण करणारे आहेत. म्हणून प्रत्येक शुभ कार्याच्या वेळेस सर्वात आधी गणपतीची पूजाही केली जाते.
त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा देखील गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात, म्हणून त्यांना इच्छापूर्ती गणेश असं सुद्धा म्हटलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येतात. जसं की आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आपण मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आज संध्याकाळी हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाची जी वेळ असते, म्हणजे दिवाबत्ती आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपली रोजची जी देवपूजा असते संध्याकाळची, ती देवपूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यांचा त्यांच्यासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे, तिच्यासमोर सुद्धा आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर जे आपल्याला खोबऱ्याची एक वाटी ठेवायची आहे. आता जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी नसेल तर एक खोबऱ्याचा तुकडा ठेवला तरीही चालणार आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला थोड्याशा अक्षता ह्या ठेवायच्या आहेत. आता त्या अक्षदावर आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं असतं, कारण तो नैसर्गिकरीत्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करायचं काम हे भीमसेनी कापूर करत असतं. म्हणून आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या ज्या वड्या आहेत त्या अक्षदांवर ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाच जे आहेत लवंगा घ्यायच्यात आणि पाच हिरव्या वेलची घ्यायच्यात. पण ज्या ह्या लवंगा आणि वेलची आपण घेणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तर ह्या पाच लवंगा आणि पाच ज्या हिरव्या वेलची आहेत त्यासुद्धा आपल्याला त्या अक्षदांवर ठेवायच्या आहेत. आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये घ्या आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ही पिवळी मोहरी उतरवायची आहे. म्हणजे लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाच्या डोक्यापासून पायापर्यंत हे पिवळी मोहरी आपल्याला उतरवायची. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्यावरनं आवर्जून हा उपाय करा, कारण हा के उपाय केल्यामुळे जे आहे ना त्यांची कटकट आहे, त्यांची जी चिडचिड होते, बऱ्याचदा त्यांना नजर लागलेली असते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित खात नाही, झोप लागत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, तर ह्या सर्व समस्यासुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यावरनं सुद्धा आवर्जून ही पिवळी मोहरी उतरवून घ्या. आता ही पिवळी मोहरी उतरवून घेतल्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण ह्या सर्व वस्तू टाकल्या त्यामध्ये ही पिवळी मोहरीसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आता हा उपाय जो आहे आपण आपल्या देवघरामध्ये बसून करणार आहेत, पण हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घरातल्या सर्व दारं आणि खिडक्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य हे आपल्याला घराच्या बाहेर काढायचं आहे. म्हणून दरवाजे खिडक्या खोलायच्या आणि मग हा उपाय आपल्याला सुरू करायचा आहे. आता ह्या प्लेटमध्ये जो कापूर आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करायचा आहे आणि जेव्हा ह्या वस्तू ज्या आहेत त्या पेटायला लागतील तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं तूप देखील टाकायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक चमचा गाईचं तूप ह्याच्यामध्ये टाकायचं आणि ह्याचा जो धूर तयार होईल तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर जे आहे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, गणपती बाप्पाचा जो पण तुम्हाला मंत्र येतो तो त्या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर आपल्याला फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा जे आहे हे भांडं जे आहे म्हणजे ही प्लेट आहे ती आपल्याला फिरवायची. गोल आकारामध्ये जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने आपल्याला गोल आकारामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा ही वस्तू म्हणजे ही प्लेट आहे ती उतरवून घ्यायची. आणि त्यानंतर जे आहे आपला मुख्य प्रवेशद्वाराचा जो आपला उंबरठा असो त्याच्याबरोबर मधोमध ही प्लेट आपल्याला ठेवून द्यायची आहे. जिथपर्यंत हे कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत ती प्लेट तशीच ठेवून द्यायची आणि कापूर जेव्हा शांत झाला की त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला ती फेकून द्यायची. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, समस्या, त्या ह्या वस्तूंबरोबर आपण घराच्या बाहेर काढून टाकलेलं आहे. आणि म्हणूनच जे आहे त्याची काळजी आपल्याला घ्यायची की आपल्यामुळे कोणाला दुसऱ्याला त्रास हा झाला नाही पाहिजे. आणि जेव्हा ह्या वस्तू आपण फेकून देतो तेव्हा आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे, घरी यायचं आहे स्वच्छ. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत आणि स्वामींचं दर्शन करायचं आहे. अशा रीती आपल्याला जो आहे हा उपाय करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक संकष्टीला तुम्ही हा नक्की उपाय करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व अडचणी, जर आपल्या घराला की आपल्याला नजर लागली असेल किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, सर्व निघून जाण्यामध्ये मदत होते. आणि त्याचमुळे जे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.